कहाणी रविवारची अदित्य राणूबाईची. एका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायानो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उठत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मुकाट्याने उठावे, सचेल स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्यांच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तांतू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चळावी, 6 मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. कसं करावं? गोटव्यांची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकड, तूप मेहून जेवू सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि वशांचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्ने करून दिली, एका राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकींना पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची 6 मोती आपली 3 आपण घेतली, 3 बापाच्या हाती दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिनी कहाणी ऐकली नाही ती दरिद्रीने पिडली आहे, दुःखाने गांजली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जो दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणींचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितलं.
तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे. तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला. जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला. होन मोहरला भरल्याने जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हाताचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेले. मावशीनं दिलं होतं, पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाहू माकू घातलं, जेऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन न्हाऊ माखू घालून नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नाहू माकू घातलं, जेऊ खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण धारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीनं काय दिले? आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला ही परसदाराने घरी नेली. नाऊ माकू घातली, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजाने बोलावू धाडले. मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते. तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारे पिटारे डांगोरे, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेनं एका मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोती राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मारशील, घेतला वसा टाकून देशील.
उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे, त्याला बोलाविले आणि म्हटले, आपल्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? आपल्या चिंतेत बसलो आहे. असं म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली, तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. असं म्हणून बरं येते असं म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चितेभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही हा वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखेच केले. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. सहा मोती होती, त्यातली तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांग. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले. स्वयंपाक केला. षडसपक्वान्ने जेवायला केले. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिने आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मोळी, विक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.